नमस्कार, Marathisughranमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी मस्त अशी धना पावडर बघणार आहोत. प्रत्येक भाजीची चव वाढवणारी धना पावडर आपण आज घरीच करणार आहोत. धना पावडरला कुठेही आळी किंवा जाळी लागू नये ह्यासाठी मी काही टिप्स सांगितले आहे व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो धने घेतले आहेत. धणे मी चाळून घेतले आहे, त्यातील काड्या वगैरे जे काही असतील घाण ती काढून घेतली आहे. तर आपल्याला धणे असे हिरवेगार घ्यायचे आहे, इंदोरी धणे किंवा गावठी धणे आपल्याला घ्यायचे आहेत. आता हे धणे आपण एका कढईत टाकून भाजून घेऊया. तर धणे आपण आता व्यवस्थित बारीक गॅसवर भाजून घेऊया. बारीक गॅसवर आपल्याला खमंग असे धणे हे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यातलं जे काही मॉइश्चर असेल ते पूर्णपणे निघून जाईल आणि आपले धणे असे कुरकुरीत झाले पाहिजे. धणे व्यवस्थित चाळून घ्यायचे आहे आणि स्वच्छ करून घ्यायचे आहे. धण्यामध्ये जो काही कचरा, काड्या किंवा खडे असतील ते सर्व काढून घ्यायचे आहेत. आपल्या धण्याचा आता सुगंध येतोय. मस्त आपले असे कुरकुरीत धणे भाजून झाले आहेत. अवघ्या 3 ते 4 मिनिटात आपले हे धणे भाजून झाले आहेत. धण्याचा छान असा सुगंध येत आहे, तुम्ही बघू शकता. कुरकुरीत असे आपले भाजून झाले आहेत धणे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊया आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे आपले धणे पूर्णपणे थंड झाले आहे. आता याला आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. याला थोडे थोडे करून वाटून घ्यायचे आहे आपल्याला बारीक असे. धणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे, गरम गरम अजिबात वाटून घ्यायचे नाहीये. तर मस्त अशी आपली धना पावडर इथे वाटून झाली आहे. तुम्ही बघू शकता एकदम अशी बारीक वाटली आहे. तुम्हाला हवं असल्यास तर ह्याला चाळूनही घेऊ शकता तुम्ही, तुम्हाला आणखीन जर बारीक पावडर हवी असेल तर. पण अशीही आपली बारीकच झाली आहे. तुम्ही बघू शकता किती बारीक आपली पावडर झाली आहे. सुगंध पण खूप सुंदर येत आहे आपल्या धण्याचा. तर अशाच प्रकारे आपण सगळे धणे वाटून घेऊया. तर इथे आपली मस्त अशी धना पावडर तयार झाली आहे. वर्षभरासाठी धना पावडरला कुठे जाळी किंवा आळी लागू नये यासाठी काही टिप्स सांगणार होती. तर त्यातली पहिली टीप अशी की धणे भाजताना लो फ्लेमवरच आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहे. अजिबात धणे भाजताना घाई करायची नाही, त्यातला ओलावा किंवा जे काही थोडंफार मॉइश्चर वगैरे असेल ते निघून गेलं पाहिजे पूर्णपणे. 2 धणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. अजिबात धणे गरम असताना वाटायचे नाही आहे, त्यामुळे पुन्हा ओलावा पकडेन. गरम असताना जर आपण धणे वाटून जर मिक्सरमध्ये घेतले तर पुन्हा ओलावा पकडेन, त्यामुळे धणे पूर्णपणे थंड करूनच आपल्याला वाटून घ्यायचे आहे मिक्सरमध्ये. टीप क्रमांक 3, काचेच्या बरणीमध्ये कुठेही ओलावा राहता कामा नये. स्वच्छ धुवून त्याला एक दिवस उन्हामध्ये ठेवायची आहे.
आणि त्या हवाबंद काचेच्या बरणीमध्ये आपल्याला धना पावडर ही भरून ठेवायची आहे. टीप क्रमांक 4, कोंदट हवेच्या ठिकाणी तुम्ही ही बरणी ठेवू नका. जिथे थोडीफार हवा असेल त्या ठिकाणीच बरणी ठेवा. कोंदट हवेच्या ठिकाणीही आपल्या कोणत्याही मसाल्याला ओलावा पकडतो आणि त्यामुळे जाळी किंवा आळी होण्याची शक्यता असते. धनापूडमध्ये एखादा हिंगाचा खडा टाका. वर्षभरासाठी जर तुम्ही धना पावडर स्टोअर करत असाल तर या 5 टिप फॉलो करा. अजिबात धना पावडरला तुमच्या कुठेही आळी किंवा जाळी लागणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Marathisughranला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच एक नवीन व्हिडिओसहित पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत धन्यवाद.